मित्रांनो, दूध नुसतं पिणं आणि काही विशिष्ट पदार्थांसोबत दूध घेणं याच्यामध्ये बरंच अंतर आहे. आता मी जर तुम्हाला असं म्हणालो की काही विशिष्ट पदार्थ असे आहेत की ज्याच्याबरोबर जर तुम्ही दूध घेतलं तर ते दुधाची शक्ती वाढवतात, दुधाचे गुणधर्म वाढवतात किंवा दुधाचे फायदे आहे त्यापेक्षा जास्त मिळतील, तर निश्चितपणे ही जी माहिती आहे ही आपल्यासाठी महत्त्वाची असणार आहे. आपण जनरली असं ऐकलेलं असतं की ह्या पदार्थांबरोबर दूध चालत नाही किंवा ह्याच्याबरोबर दूध घेतलं तर विरुद्ध ठरतं, अमक्याबरोबर दूध घेतलं तर त्याने असा तोटा होतो, तमक्याबरोबर दूध घेतलं तर हे होतं. पण दूध काही विशिष्ट पदार्थांसोबत घेतलं तर काही फायदे पण होतात हे मात्र कोणीच सांगत नाही. आज मात्र आयुर्वेदाच्या प्राचीन संस्कृत ग्रंथांमधून आपण डायरेक्ट ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आज आपण पाहूयात की असे कोणते पदार्थ आहेत की जे दुधाची शक्ती वाढवतात, दुधाबरोबर घेतले तर बेस्ट ठरणार आहेत. चला पाहूयात. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. यातला पहिला पदार्थ म्हणजे आंबा. हो, बरोबर ऐकले तुम्ही, आंबा हे फळ. आता तुम्ही म्हणाल मग आम्ही तर असं ऐकले किंवा तुम्ही बऱ्याच वेळा सांगितलंय की दूध आणि फळं हे विरुद्ध असतात, ते एकत्र करून खाऊ नये, मग आता हे कसं? मित्रांनो, निसर्गामध्ये असे चमत्कार अनेक वेळा पाहायला मिळतात. निसर्ग नियम कडक आहेत यात शंका नाही. म्हणजे जर तुम्ही दुधामध्ये संत्री, मोसंबी किंवा पेरू, सीताफळ असं एकत्रित करून खाल्लं किंवा सफरचंदाचा मिल्कशेक खायला सुरुवात केली तर निश्चितपणे 100% दोष वाढणार आहेत. अस्थमा, दमा, संधिवात, कफाचे आजार, त्वचारोग असे वेगवेगळ्या प्रकारचे आजार होण्याची शक्यता आहेच आहे. परंतु निसर्ग नियम जसे असतात तसेच काही अपवादसुद्धा असतात आणि इथं ह्या नियमाला दोन अपवाद आहेत आणि त्यातला पहिला अपवाद आहे आंबा हे फळ. आंबा आणि दूध एकत्र घेतलेलं चालतं, नुसतं चालतंच नाही तर पळतं. आता मी असं का म्हणतोय तर आंबा बाधू नये, आंब्याचा काही त्रास होऊ नये यासाठी आमरसामध्ये दूध टाकण्याची प्रथा आहे, परंपरा आहे आणि ती योग्यसुद्धा आहे. किंवा एखाद्याला जर जास्त आंबे खाल्ल्यानंतर अजीर्ण झालं असेल तर त्या अजीर्णाचा प्रतिकार करण्यासाठी दूध प्यावं असा सल्ला दिला जातो. आंबा आणि दूध विरुद्ध नाही. शास्त्रकार असं सांगतायत, ग्रंथकार असं सांगतायत की आंबा हे फळ असलं तरी दूध आणि आंबा यांची मैत्री आहे, ते विरुद्ध ठरत नाही. मग आता हे एकत्र खाण्याचे काय फायदे आहेत? तर शास्त्रकार असं सांगतायत की आंबा आणि दूध एकत्र खाल्लं तर ते वातपित्त शामक आहे, तसंच ते विशेषतः बलवर्धक आहे, शरीरातला शुक्रधातू वाढवणारा आहे. आणि पुढे जाऊन ग्रंथकार असं सांगतायत की ह्या कॉम्बिनेशनने आपल्या त्वचेचा रंग वर्ण उजळतो. दुसरा पदार्थ आहे मनुके. इथे मनुकेसुद्धा जर तुम्ही दुधाबरोबर घेतले तर दुधाचे विशेष फायदे मिळतात आणि म्हणूनच आपल्याकडे खिरीमध्ये मनुके टाकण्याची परंपरा आहे. इथे हे मनुके दुधाची चवच नाही तर दुधाची शक्तीसुद्धा वाढवतात. आणि आता तिसरा पदार्थ, याबद्दल अनेकांचा असा प्रश्न असतो की आम्ही दुधामध्ये मध टाकला तर चालेल का?
शास्त्र असं सांगतं की हो चालेल, फायदाच होईल, पण याला काही नियम आणि अटी लागू आहेत. त्या अशा की शास्त्राने सांगितलंय की मध हा तापवून किंवा गरम करून कधीच खाऊ नये. आणि दुसरं ते असं की मध कुठल्याही गरम पदार्थांसोबत खाऊ नये. आणि म्हणूनच जर तुम्हाला दुधात मध घ्यायचा असेल तर कोमट दुधामध्ये किंवा गरम दुधामध्ये कधीच मध घ्यायचा नाही, तर तापवून थंड झालेल्या दुधामध्ये मध घ्यावा. आता याचे काय फायदे होतील? तर याचे दुहेरी फायदे आहेत. जर एखाद्याला दुधामुळे कफ होत असेल पण त्याला दुधाचे फायदे मात्र पाहिजे असतील तर इथे तुम्ही कफ कमी करणारा असा मध त्या दुधामध्ये टाकून घेतला तर दुधाचे फायदे मात्र मिळतील आणि कफही वाढणार नाही. आणि दुसरा फायदा कोणता? तर वात प्रकृतीचे काही लोक असतात की ज्यांना मध चालत नाही, मधाने त्रास होण्याची शक्यता असते, कारण मध किंचित वातवर्धक आहे. तर त्यांनासुद्धा इथे दुधामध्ये मध जर त्यांनी टाकून खाल्ला तर चालेल, कारण दूध हे वात वाढू देणार नाही. आणि शिवाय मध आणि दूध हे जे कॉम्बिनेशन आहे हे उत्कृष्ट ऊर्जावर्धक आणि शुक्रवर्धक असं कॉम्बिनेशन आहे. चौथा पदार्थ आहे तूप. आता दूध आणि तूप हे एक ग्रेट कॉम्बिनेशन आहे. दुधामध्ये जर तूप घेतलं तर त्याचे अनेक फायदे शरीराला मिळतात, याने दुधाची तर शक्ती वाढतेच वाढते, पण आपली इम्युनिटी म्हणजे प्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. अनेक आजारांपासून ते आपलं रक्षण करतं. एवढंच नाही तर अनेक आजारांमध्ये ते एक औषधाचं सुद्धा काम करतं. त्यामुळे नियमितपणे हे सर्वांनी घेतलं पाहिजे. या संदर्भात अधिक माहिती आता इथे देत नाही, कारण अधिक माहिती देणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे, तो तुम्ही पाहिला असेलच, नसेल पाहिला तर तो आवर्जून पहा, नक्की पहा. आणि यानंतर पुढचा पदार्थ आहे लोणी. दही घुसळून तयार केलेलं लोणी. हे लोणी दुधासह खाणं प्रशस्त आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता हे कोणी खावं तर बघा, लोण्याविषयी असं सांगितलं जातं की वृद्धानाम शस्यते, वृद्धांसाठी ते श्रेष्ठ आहे, बेस्ट आहे. आणि विशेषतः अमृतम शिशोहो म्हणजे लहान मुलांसाठी तर ते जणू काही अमृतच आहे. आणि त्याच्यामुळेच जर लहान मुलांनी, वृद्धांनी आणि ज्यांच्या शरीरामध्ये खूप जास्त उष्णता वाढलेली आहे, ज्यांचे शरीर खूप कोरडं बनलेलं आहे, ज्यांना बुद्धीचं काम करावं लागतंय, अशा सगळ्या लोकांसाठी लोणी हे विशेषकर फायदेशीर आहे, अमृतासमान लाभकारी आहे. आणि शास्त्रकारांनी आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही लोणी हे दुधातसुद्धा घेऊ शकता. बऱ्याच वेळेला एक शंका येते की आंबट पदार्थ दुधाबरोबर खाल्ले जात नाही, लोणी किंचित आंबट तुरट असतं, मग ते दुधाबरोबर चालेल का? किंवा आत्ता आम्ही लोणी खाल्लंय मग त्याच्यावर दूध पिलं तर चालेल का? किंवा आत्ता दूध पिलंय त्याच्यावर लोणी खाल्लं तर चालेल का? शास्त्रकारांनी परवानगी दिलेली आहे. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की जे आर्टिफिशियल बटर मिळतं ते साल्टेड बटर असतं, मग त्याच्यामध्ये मीठ असतं आणि मीठ आणि दूध मात्र चालत नाही. त्यामुळे इथे जेव्हा मी लोणी म्हणतोय तेव्हा घरी काढलेलं, घरगुती पद्धतीने तयार केलेलं लोणी असा त्याचा अर्थ आहे. पुढचे काही पदार्थ आहेत जे एकत्रितच सांगतोय, ते म्हणजे शास्त्रकार असं सांगतायत की तुम्ही सुंठ, आलं आणि मिरे हे दुधामध्ये जर घेतलं तर विशेष फायदेशीर आहे. आता इथे सुंठ, आलं आणि मिरे हे दुधाची शक्ती कशी वाढवतात? तर बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला दूध पचत नाही आणि दूध पचलं नाही तर त्या दुधातून जी शक्ती आपल्याला मिळणार आहे किंवा त्या दुधाचे जे फायदे आपल्याला मिळणार आहेत ते मिळतच नाहीत. बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो ना की डॉक्टर, दुधाचे भरपूर फायदे तुम्ही सांगताय किंवा दूध पिलं पाहिजे मान्य आहे, पण आम्हाला दूध पचतच नाही, दूध पिलं तर जुलाब होतो, जर दूध पिलं तर जुलाब होतो अशी कंडिशन असेल तर तुम्ही दुधामध्ये सुंठ टाकून ती जर उकळून घेतली तर निश्चितपणे सुंठ आपला प्रभाव दाखवते. सुंठ ग्राही गुणाने दुधाचं पचन करायला मदत करते आणि मग सुंठीचेही गुणधर्म शरीराला मिळतात आणि दुधाचेही सगळे फायदेशीर गुणधर्म शरीराला मिळतातच मिळतात. आता इथे आलं आणि मिरे या दोन पदार्थांविषयी मला विशेषत्वाने सांगायचे आहे की आता हे दोन पदार्थ दुधाची शक्ती कशी काय वाढवतात. तर इथे एक लक्षात घ्या की लहान मुलांमध्ये जेव्हा दूध पिल्यानंतर कफाचे काही त्रास होतात किंवा त्यांना ते दूध पचतच नाही, मग सर्दी होते, खोकला होतो किंवा त्यांची भूक मरते, भूकच लागत नाही त्यांना, किंवा हे दूध न पचल्यामुळे त्यांना वारंवार जुलाब होतात, पातळ संडासला होते, असं जर काही होत असेल, अशा जर काही तक्रारी असतील तर दूध तापवताना त्याच्यामध्ये एखादं मिरं जरूर टाकावं किंवा थोडंसं आलं जर त्याच्यामध्ये किसून टाकलं तर ह्या सगळ्या तक्रारी बंद होताना दिसतात. मुलांना दूध व्यवस्थित पचतं. नाहीतर अनेक वेळा असं होतं की दूध पचत नाही आहे म्हणून मग दूधच दिलं जात नाही, तर असं व्हायला नको. दूध आवश्यकही आहे, गरजेपेक्षा जास्त देऊ नये किंवा त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध देऊ नये, हे जरी खरं असलं तरी लहान मुलांसाठी दूध फायदेशीरच असतं आणि त्यांना ते जर पचत नसेल तर इथे हे दोनही पदार्थ आपल्याला मदत करतात. एक म्हणजे आलं आणि दुसरं मिरं. मिऱ्याचा तर एक विशेष गुण असा सांगेल की हे जे मिरे आहेत हे कृमिघ्नसुद्धा आहेत, त्याच्यामुळे जर लहान मुलांमध्ये कृमी होण्याची जी शक्यता आहे ती आपल्याला निरस्त करायची असेल, ती घालवायची असेल तर त्यांच्या दुधामध्ये एक मिरं अवश्य घालावं, याने त्यांची भूकही वाढते, तब्येतही सुधारते आणि त्याने कृमी होण्याची जी शक्यता आहे ती सुद्धा नाहीशी होते. पुढचा पदार्थ आहे खडीसाखर. आता खडीसाखरेबद्दल काय सांगणार, आपण म्हणतो ना की दुधात साखर किंवा दुग्ध शर्करा योग, तर असा हा दुग्ध शर्करा योग आहे. दूध आणि खडीसाखर हे जे कॉम्बिनेशन आहे हे कॉम्बिनेशन एकत्र घ्यावं असं आयुर्वेदीय ग्रंथकारांनी सांगितलेलं आहे आणि ते दुधाची शक्ती वाढवणार आहे. आता इथे ते दुधाची शक्ती कसं वाढवतंय ते पहा. जर तुमची वात प्रकृती असेल, तुम्हाला काही वाताचा त्रास असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये कफक्षय झालेला असेल, म्हणजेच तुमचे सांधे कटकट वाजत असतील किंवा तुमचं वजन लवकर वाढत नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला दूध आणि खडीसाखर घेणं हे अत्यंत फायदेशीर आहे. अनेक तरुण मला विचारतात की आमचं वजन वाढत नाही, मग दूध पिल्याने वजन वाढेल का? तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की नुसतं दूध पिण्यापेक्षा तर दुधात खडीसाखर टाकून जर दूध पिलं तर वजन वाढण्याची शक्यता जास्त आहे.
शिवाय हे दूध आणि खडीसाखर हे कॉम्बिनेशन उत्कृष्ट प्रतीचं पित्तशामकसुद्धा आहे. हायपर ॲसिडिटीमध्ये जर थंड दुधामध्ये खडीसाखर टाकून घेतली तर दूध आपल्या शीतगुणधर्माने आणि खडीसाखर आपल्या मधुर रसाने उत्तम प्रकारे पित्तशमनाचं काम करतं आणि त्याच्यामुळे छातीत होणारी जळजळ, घशाशी होणारी जळजळ, पोटात पडणारी आग, भगभग किंवा डोकं अगदी शांत नसणं, पित्त वाढल्यानंतर बरेच त्रास होतात. तर हे सगळे त्रास ह्या दूध आणि खडीसाखर ह्या कॉम्बिनेशनने तात्काळ कमी होताना दिसतात. इथे खडीसाखर ह्या दुधाची शक्ती वाढवण्याचं काम करत असते. शिवाय दूध आणि खडीसाखर हे उत्तम प्रतीचं वृक्ष म्हणजे शरीरामध्ये शुक्रधातू वाढवणारं सुद्धा आहे. तर इथे सुद्धा काही प्रॉब्लेम असतील किंवा जर तुम्हाला शांत झोप लागत नसेल किंवा एखाद्या दिवशी तुम्हाला भूक नसेल आणि काहीतरी साधा घ्यायचं आहे तुम्हाला रात्री झोप लागायसाठी, तर तिथे सुद्धा तुम्ही दूध आणि खडीसाखर हे कॉम्बिनेशन घेतलं तर आपण जे म्हणतो ना की आता जेवलो नाही तर मला झोप कशी लागणार, जर तुम्ही म्हशीचं दूध आणि खडीसाखर हे कॉम्बिनेशन घेतलं तर उत्तम झोपसुद्धा लागते. असो, तर दुधाबरोबर कोणते पदार्थ चालतील किंवा दुधाबरोबर कोणते पदार्थ विशेषत्वाने घेतले असता दुधाची शक्ती वाढवतील किंवा हे पदार्थ दुधाबरोबर घेणं बेस्ट आहे, प्रशस्त आहे, याचं जे वर्णन आयुर्वेदाने केलेलं होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे. आता इथे नुसतेच पदार्थ सांगितलेले नाहीत तर कोणता पदार्थ कोणत्या अवस्थेत घ्यायचा आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे, तेही आयुर्वेदाच्या सिद्धांतांच्या आधारे सांगितलेले आहे. आता याच्या आधी दुधाबरोबर कोणते पदार्थ चालणार नाहीत हा सुद्धा एक व्हिडिओ आपण केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, नसेल पाहिला तर आवर्जून बघा. ह्या व्हिडिओमध्ये दुधाबरोबर कुठले पदार्थ घेतले तर चालतील हे सांगितलेलं आहे. तेव्हा दोन्हीही व्हिडिओ नक्की पहा आणि ह्या व्हिडिओबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते सुद्धा मला तुमच्याकडून ऐकायला आवडतील. कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. नक्कीच त्या शंकांना, त्या प्रश्नांना उत्तर देण्याचा माझा नेहमीच प्रयत्न राहील, नेहमीच प्रयत्न असतो. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.